नमस्कार, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. आता बातमी आहे, राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियमाची अंमलबजावणी करताना कोणताही पात्र लाभार्थी लाभापासून वंचित राहू नये, असे निर्देश राज्य अन्न आयोगाचे अध्यक्ष महेश ढवळे यांनी दिले.
नांदेड जिल्हाधिकारी कार्यालय नियोजन भवनाच्या कॅबिनेट सभागृहामध्ये आयोजित आढावा बैठकीत ते बोलत होते. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियमाची अंमलबजावणी, आधार सक्षम सार्वजनिक वितरण प्रणाली, नियतन उचल वाटप, अन्न वितरण प्रणालीबाबतच्या तक्रारी, पोषण, पोषण आहार या अनुषंगाने राज्य अन्न आयोगाचे अध्यक्ष महेश ढवळे यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी अपर जिल्हाधिकारी पांडुरंग बोरगावकर, जिल्हा पुरवठा अधिकारी डॉक्टर जगदीश बार बारदेवाड, प्राथमिक शिक्षण अधिकारी वंदना फुटाणे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संगीता देशमुख, लेखाधिकारी निळकंठ पाचंगे, डॉक्टर सान्वी जेठवानी, तालुक्याचे पुरवठा निरीक्षण एकात्मिक महिला व विकास प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी, मनपा, जिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर आदींची उपस्थिती होती. नागरिकांच्या सोयीसाठी जिल्ह्यातील अंगणवाड्या, पुरवठा विभागाचे कार्यालय या ठिकाणी जिल्हा तक्रार निवारण अधिकारी यांच्या नावाचे बोर्ड तात्काळ दर्शनी भागात लावावेत, अशा सूचना देखील अध्यक्ष महेश ढवळे यांनी याप्रसंगी दिल्या. शासनाच्या कल्याणकारी योजना गरजूपर्यंत पोहोचविण्यासाठी कायद्याची अंमलबजावणी प्रभावीपणे करा. मयत, स्थलांतर, लग्न होऊन बाहेरगावी गेलेल्या महिला यांची यादी तात्काळ तयार करून ताळमेळ काढा. जोपर्यंत सर्वेक्षण होणार नाही तोपर्यंत याद्या अद्ययावत होणार नाहीत, याची काळजी तालुक्यातील पुरवठा निरीक्षकांनी घ्यावी. त्यांच्या नियंत्रणाखाली रेशन दुकानाचे नियंत्रण करा. मागेल त्याला रेशन आणि रेशन द्या, अशा सूचना आयोगाचे अध्यक्ष श्री ढवळे यांनी दिल्या. यासोबतच त्यांनी शहर भागात वर्दळीच्या ठिकाणी भिक्षूंनी महिला व मुलांचा सर्वे करून त्यांना योजनांचा लाभ मिळवून द्या, म्हणजे खऱ्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचल्याचा आनंद होईल, असेही त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी जिल्हा पुरवठा अधिकारी डॉक्टर जगदीश बारदेवाड यांनी जिल्ह्यातील रास्तभाव दुकानदारां दुकानांची तालुकानिहाय संख्या, शिधापत्रिकांची संख्या, मोफत अन्नधान्याचे वाटप, आधार सीडिंगची माहिती, नियत उचल वाटप इष्टांक, जिल्ह्यातील एकूण गो गोदामे व क्षमता, नव्याने वितरित केलेल्या शिधापत्रिका याबाबतची माहिती सादरीकरणाद्वारे दिली. नांदेड जिल्ह्यातील शाळेत व्यवस्थ स्वयंपाकी तथा मदतनीस यांच्या सहाय्याने शाळेतील मुलांना पोषण आहार शिजवून देण्यात येतो. या अंगणवाडीतील मुलांना पोटभर जेवण मिळते का? शाळेत ज्या तांदळाची खिचडी शिजवण्यात येते त्याची चव दर्जा तपासून डबामुक्त जिल्हा करण्यासाठी योजनेची अंमलबजावणी प्रभावीपणे करा. यासाठी वारंवार शाळांना भेटी द्या. शाळांना वितरण केलेल्या खाद्यमालाची तपासणी करण्याबाबत मुख्याध्यापकांना सूचना द्या, अशा महत्त्वाच्या सूचना आयोगाचे अध्यक्ष ढवळे यांनी या प्राथमिक शिक्षणाधिकारी व संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या.
यावेळी एकात्मिक विकास प्रकल्प अधिकारी ग्रामीण व शहरी भागातील अंगणवाडी व त्यांना वितरित करण्यात आलेले आहाराबाबत त्यांनी माहिती घेतली. तसेच अंगणवाडी व सुपरवायझर यांनी गरजू व पात्र लाभार्थ्यांना शोधून त्यांना लाभ मिळवून देण्याची कारवाई प्राधान्याने करावी अशा सूचना त्यांनी दिल्या. तसेच कमी वजनाचे बालके, गरोदर माता, जन्मापूर्वी कमी वजन असलेले बालके यांचा शोध घेऊन त्यांच्यावर तात्काळ उपाययोजना करा निर्देश यांनी ढवळे यांनी दिले. जिल्ह्यातील तांडा वस्त्या, आदिवासी पट्टे या भागातील लहान मुलांना पोषण होईल या दृष्टीने सर्वांनी कामे करावे असे त्यांनी स्पष्ट केले. तृतीयपंथीयांना यांना देखील राशन कार्ड, राशन मिळण्यासाठी त्यांच्या अडचणी दूर करण्याची तात्काळ कारवाई करण्यात येईल. तसेच तीर्थपंथीयांच्या स्वयंरोजगारांसाठी प्रयत्न करणार असून त्यांचे प्रश्न शासन स्तरावर मांडणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. Bureau report, G K news, Nanded.